राम कृष्ण हरी मंडळी. तर बघा, आज आहे आमच्याकडे हडपसरमध्ये पालखीचा दिवस. तर पालखीचा दिवस म्हणजे उत्साह तर तेवढा असतोच. झाला असतं की मी रात्री झोपली 1 वाजता आणि मला 4 वाजल्यापासून झोपच नाही, पालखीला जायचंय, पालखीला जायचंय म्हणून फायनली उठून बसले. अजून शंभू आणि त्याचे पप्पा तर झोपलेलेच आहेत. आणि मी उठून काय केलं तर मी उठून इथं खूप सारे असे बटाटे उकडलेत, शेंगदाण्याचा कूट केलाय. ह्याच्यावरच तुम्हाला अंदाज आला असेल की पुढे जाऊन काय असणार आहे. तर पुढे जाऊन आहे खिचडी. तर जवळपास 2 किलोची साबुदाणा आणला होता मी, 2 किलो खिचडी असंच प्लॅन आहे. खिचडी करू, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चाललेलं, कारण आहे ना इथं खूप सारा पाऊस होता 2-3 दिवस, पण आज तरी देवाच्या कृपेने, माऊलींच्या कृपेने पाऊस उघडलाय, बाहेर छान ऊन पडले सकाळ सकाळ. तर म्हटलं खिचडी करून न्यावीच, म्हणजे वाटणं झालं नाही झालं तरी पण म्हटलं की न्यावी, कारण एक ते अधुरं अधुरं वाटतं जेव्हा पालखीला जायचं असतं आणि जर काहीच नाही नेलं तर ते अधुरं अधुरं वाटतं. पाण्याची बॉटल घ्यायच्या जातानाच, पण आधी मी खिचडी करायला घेते, कारण माऊलींची पालखी जवळपास 10 वाजता वगैरे येणार आहे, तर ह्या वेळेस लेट येणार आहे, तर वेळेस खूप लवकर येते हडपसरमध्ये. तर म्हटलं आता तोपर्यंत आवरून घ्यावं. अजून हे दोघं तर काय झोपलेलेच आहेत, ते उठतील तेव्हा उठतील, पण माझं तरी आवरते. चला.
झाली खिचडी?
येस.
मी हेल्प केली तुला म्हणून झाली एवढी.
सगळं झाल्यावरती आता उठून आले आणि म्हणतात काय करायचंय का?
काय असं नसतं सांगायचं, हा केली म्हणायचं हेल्प.
तर बघा, तीन तीन कढाया भरून केले, एक मोठी कढाई, एक जरा छोटी, एक जरा छोटी, कारण ह्याच्यावरती 3 भांडी ऍट अ टाइम बसतात, म्हणून मग अशा त्या साईजच्याच तीन कढाया.
मोठी बहीण, 2 नंबरची बहीण, छोटी बहीण.
थोडीशी मधली, ही सगळ्यात छोटी. हा, मग त्या हिशोबाने 3 कढाया म्हणल्यात. आता फायनली खिचडी रेडी झाली, आता आवरायला घ्यायचंय. महत्वाचं आवरायचं. माझं सरप्राईज आहे, ब्लाऊज छान मस्त आहे. असंच पुढे बघा की खास पालखीसाठीचा डिझाईन केलेला ब्लाऊज आहे तो.
पालखीसाठी?
यस, खास.
वा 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 वा.
चला, आता आम्ही पोहोचलो हडपसरला. ही एवढी गँग आली आणि मम्मी ते बाकीचे सगळे तिकडे थांबले जातात, त्यांना आधी शोधायला लागत आहे का नाही?
अरे चालत चालत चल चल.
चला.
तर इथं आम्ही पोहोचलेलो पालखीला आणि पालखीला गेलेलो. ॲक्च्युली माऊलींची पालखी तर आधीच निघून गेलेली. आम्हाला थोडासा लेट झाला, कारण मांजरी टू हडपसर खूप सारं अंतर आहे आणि तेवढ्यामध्ये खूप सारं ट्रॅफिक झालेलं आहे. मांजरीवरून हडपसरला जायला जवळपास तासभर लागलेला. तिथं गेल्याच्या नंतर फक्त फोटोशूट, म्हणजे एकदा जर फोटोला थांबलं तर कंटिन्युअस तो येत होतो आणि फोटो काढत होतो. त्यातलेच काही आपले फॉलोअर्स आहेत, त्यांच्यातलेच एक मुलगी पण आलेली आणि ते वडील पण माझ्यासोबत फुगडी खेळा. मग फुगडीचा कार्यक्रम झाला, चालू झाला की सगळेच येऊन म्हणायला लागले की आमच्यासोबत खेळा, आमच्यासोबत खेळा.
असे वारकरी पाहिजे तर कुठेतरी वारीत फिरल्यासारखं वाटेल.
पुण्यवान आहे की नाही? आणि साहिल पण, दोघं पण.
आता तुला कुठेतरी पुण्य भेटेल, लवकर लग्न होईल तुझं. फक्त तू अजून 1 किलोमीटर भर पुढे घेतलं पाहिजे तरच.
त्याच्यानंतरचा विषय असा की आपण जी खिचडी बनवली तर मी जाताना पाण्याच्या बॉटल्स पण घेतलेल्या आणि मग त्या सगळ्यांना वारकऱ्यांना जे काही बसले होते, चालणारे तर कोणी घेऊ शकत नव्हतं, पण जे काही बसले होते निवांत त्यांच्यासाठी मग खिचडी आणि पाण्याची बॉटल वगैरे दिला. दर्शन घेत होते त्यांचं, कारण आपल्याला थोडी ना रोज रोज कोणाच्या म्हणजे जे वारकरी आहेत ते थोडी ना आपल्याला असा चान्स भेटू शकतो की त्यांचा आशीर्वाद घ्यायचा किंवा त्यांच्या पाया पडायचा. आणि
त्याच्यानंतर बघा ह्याच्यात एकदमच झुंबड उडली, सगळेच यायला लागले मागायला. आणि काही तर ते प्रोफेशनल पण होते, काही वारकरी पण होते. म्हणजे असं नाही, तुमच्या आमच्यासारखे पण काही होते आणि काही वारकरी होते. पण सगळ्यांनाच देणं गरजेचं होतं, कारण असं आपण निवडून आवडून देऊ शकत नव्हतो ना. तर ते त्याच्यानंतर फोटो तर काय फोटो चालूच. आणि त्याच्यानंतर संभाजी आणि साहिलची झाली फुगडी, तर बघा.
जमतंय जमतंय.
<laughs> आणि त्याच्यानंतर ह्या आहेत आमचे मोठे मोठे, म्हणजेच की माझी मोठी चुलते, मला एकच चुलते आणि त्याच आहेत ह्या.
अरे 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 ए अरे अरे बस.
तर त्यांची आणि माझी फुगडी झाली चालू. पालखीत गेल्यानंतर एकच फील आला की मी माझं शूट करत होते आणि लोक येतात, त्यांच्यासोबत फोटो काढत होते. हे म्हणजे दरवर्षीच्या पालखीचा जो एन्जॉय
खूप छान गर्दी, आपलं इथूनच दर्शन
फायनली हा दर्शन झालं.
असायचा ना की शॉपिंग हे. ॲक्च्युली पालखीचा ब्लॉग खूप कमी शूट झाला आणि मी परत एकाच ब्लॉगमध्ये दोन ब्लॉग करते. तर हे आहे आमची जिम, SP fitness club, जे गोपाळपट्टीमध्ये आहे. तर तिथं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन होतं, म्हणजेच की जिमला एक वर्ष कंप्लीट झालेले आणि तिथं प्रमुख पाहुणे म्हणून मला बोलवलं गेलं होतं. मला तर जरा कसं तरी वाटत होतं, कारण सगळे बॉयज जेंट्स जास्त होते आणि तिथं मला छान बुके वगैरे देऊन त्यांनी सत्कार केला, मान सन्मान केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी फ्रेम मला मिळाली खरंच अप्रतिम आहे, कारण ह्याच्यापेक्षा भारी गिफ्ट माझ्यासाठी तरी असूच शकत नाही, महाराजांपेक्षा भारी गिफ्ट. तर खूप सुंदर होती. त्याच्यानंतर जिथे तिथे ना ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी निमित्ताने म्हणजे पुशअपच्या स्पर्धा किंवा काही आहे जिमच्या ॲक्टिव्हिटी, त्यांच्या स्पर्धा घेतल्या गेलेल्या. त्यात काही विनर्स झालेले, तर त्यातल्या काही लेडीज पण होत्या आणि जेंट्स पण होते. ॲक्च्युली जिम म्हणलं की जेंट्सचे जास्तच होणार. तर त्या सर्वांना माझ्या हस्ते ट्रॉफी वगैरे देण्यात आली. खूप छान वाटत होतं आणि खूप सारी गर्दी पण होती. त्याच्यानंतर आम्ही फोटोशूट करत होतो सगळे सोबत वगैरे असं. आणि नंतर मग केक कटिंग वगैरे पण केलं. तर तुम्ही बघू शकता गर्दी पण जाम आहे. तर ही जिम आहे गोपाळपट्टीमध्ये, मांजरीला जाण्याच्या रोडला, पुणे हडपसर मांजरी येथे गोपाळपट्टी येथे SP fitness gym म्हणून आहे. आणि खरंच खूप छान आहेत, म्हणजे ट्रेनर पण खूप छान आहेत आणि खूप छान पद्धतीने ट्रेन करतात ते आपल्याला. तर नक्की तुम्ही ह्या आजूबाजूच्या एरियात असाल तर नक्की ही जिम जॉईन करू शकता. मी आणि हे आम्ही तर तिथेच जातो, तुम्ही पण नक्कीच या.
हा, तर बघा आज मी गेलेले इव्हेंटला, तुम्ही ह्याच्या आधी बघितलं असेल. ॲक्च्युली त्यावेळेला आहे ना यूट्यूबचा व्हिडिओ काढायचा राहून गेला ह्यांच्याकडून आणि मला पण सांगता नाही आलं, कारण खूप सारं चाललेलं सेलिब्रेशन वगैरे खूप खतरनाक झालं, म्हणजे वाटलं नव्हतं एवढं काही होईल. तर माझ्या हस्ते सगळ्यांना बक्षीस वगैरे देण्यात आले आणि खूप छान माझं पण खूप छान स्वागत केलं गेलं. तर बघा हा मस्त असा बुके भेटलाय जो की खूप सुंदर आहे आणि सगळ्यात भारी आहे ती म्हणजे मला महाराजांची फ्रेम भेटली. म्हणजे ज्या वेळेला ते पॅकिंगमध्ये होती ना त्यावेळेला मला असं डाऊटच आलेला की ह्यात महाराजच असतील, पण म्हणायचं कसं, पण जेव्हा निघालं ना तर तेव्हा महाराजांची फ्रेम आहे आणि एवढी मोठी आहे ना, खूप मोठी आहे. आता मी म्हणजे मी तिथं पण तोच विचार करत होते की आता ही लावायची कुठं. मी त्यांना हे पण म्हटलं की तुम्ही जिममध्येच लावा, मी येता जाता बघत राहील, पण ते बोलले नाही ते तुम्हाला दिले सो तुम्ही घेऊन जावा. तर आता आम्ही तेच विचार करतोय. ॲक्च्युली मी म्हणत होते इथले महाराज काढून इथे लावूयात, पण तिथली पण साईज छोटी आहे दोन विंडोच्या मध्ये, तर तिथे ही फ्रेम नाही बसत आणि फ्रेम खूप सुंदर आहे.
नाही, इकडेच लावायला लागेल. एक एक इंच बाहेर येते थोडी.
अच्छा, तर आता आम्ही जागा ठरवली की वॉच काढून वॉचच्या जागेवर महाराजांची फ्रेम लागेल.
आणि हा पण विचार होता, इथं जर हे बुक शेल्फ नसतं ना तर आम्ही ना इथे महाराज लावले असते आणि ते दारातून म्हणजे समोरून आलं की पहिलं महाराजांवरती नजर गेली असते, ते लय खतरनाक वाटलं असतं. पण आता तिथं पण ऑप्शन नाही राहते, कारण तिथं पण नाही बसत आहेत महाराज, कारण ते केलंय ना फर्निचर.
भारी वाटलं. आपल्याकडं महाराज भरपूर झाले का हॉलमध्ये?
महाराज खूप सारे झालेत म्हणजे.
इथं एक महाराज आहे.
आणि इथं जरी महाराज नसते ना तरी मी म्हटलं असतं की एंट्रीला महाराजांची ती फ्रेम लावूयात, पण इथं ऑलरेडी महाराज आहेत.
इथं एक झाले महाराज, त्याच्यानंतर इथं एक,
हा, इथे एक महाराज आहेत. हा, त्याच्यानंतर वर्किंग टेबलवरती एक महाराज आहेत.
इथं एक, परत इकडं
हा, तिथं छोटेसे महाराज आहेत <laughs> आणि इथं पण महाराज आहेत कर्टनच्या मध्ये.
छोटेसे महाराज आहेत, त्याच्यानंतर इथं महाराज आहेत.
आणि आता हे न्यू महाराज.
हा मग बरोबर बरोबर. आधी आपल्याकडे घरात आतमध्ये तीन महाराज होते, ते तीन बरोबर नसतं, चौथे महाराज त्यामुळे चालले.
चौथे महाराज पाहिजेच का?
मग इकडं लावून टाकू आपण ते घड्याळ काढू, घड्याळ काढून तिथं लावू आणि घड्याळ दुसरीकडे कुठं लावतो.
तर एवढं भारी झालं, खूप छान झालं. हा, घड्याळ काढून तिथंच लावूयात, कारण तीच जागा परफेक्ट आहे. म्हणजे समोर एकदम आतमध्ये पण लावण्यात काय अर्थ नाही. इथं पण विचार केलेला देवाच्या ह्या कॉलमच्या इथं पण नाही बसत आहेत महाराजांची फ्रेम.
तिथं व्यवस्थित वाटेल ते.
टीव्ही युनिटच्या इथं ठेवली तर ती खाली नाही छान वाटत, अशी वरती असेल तर ती छान वाटते. तर
म्हणजे एखादी फ्रेम आहे ना, मग शिवाजी महाराजांचीच सगळे झालेले, एखादी शंभू महाराजांची पाहिजे, शंभूराजांची पाहिजे होती, भारी वाटलं असतं अजून.
हा ठीक आहे,
हीच शंभूराजांची असती तरी भारी वाटलं असतं.
बरे वाटले असते. नाही ठीक आहे.
ठीक आहे, महाराजांची तरी पण आनंदच आहे.
लावूयात लावूयात, दिसेल अशा ठिकाणी लावायची. आणि महाराज आहेत, लपून छपून कुठं दिसलं म्हणजे लपेल अशा ठिकाणी नाही लावायची, ती दिसेल अशाच ठिकाणी लावायची.
नाही नाही, तिथं फ्रंटला ते घड्याळ काढू आपण, घड्याळ नाही दिसलं चालेल.
हा, घड्याळ नाही दिसलं तरी हरकत नाही, पण महाराजांची फ्रेम दिसणं गरजेचंच आहे.
वेळ काय, वेळ काय चुकत नाही, वेळ व्हायची तेवढीच होणार आहे.
<laughs> हा.
महाराज तिथं लावू, घड्याळ आपण लावून ते इकडं थोडस हे करते, मॅच करता येईल इकडे काय इकडे काहीतरी.
हम्म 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 तेच तसंच काहीतरी करूयात. तर झालं फायनल आता फ्रेमची जागा. आणि हा तर बघा, ओ एक मिनिट, ही साडी दाखवा बॅकने.
काही तर बरी वाटते.
हा, तर ही तर कशी वाटते आता? लोअरच्या तिथं ते कलर डाऊन होता ना, ते कलर
ते वर लावले असते पण आता वर तिथं ते हे आलंय मध्ये, तिथं नाही बसणार.
हा, हे जरी नसतं ना तरी ती वरती सेंटरला बघून लावली असती.
हम्म
आणि एवढी सुंदर यार महाराजांची फ्रेम आहे, आणि तिला लावायचं कुठं हा मोठा प्रश्न पडला आता.
हम्म. हा, आणि हे पण प्रोटीन वगैरे त्यांनी असंच दिलेलं आहे.
हा, हे आहोंना भेटल्या, हे ह्यांना भेटलं प्रोटीन.
काय तू नाही घेणार का?
हो की, पण मला फुलांचा बुके आणि महाराजांची फ्रेम मला दिली आहे, आणि शॉल आणि काय श्रीफळ वगैरे.
<laughs> हम्म हम्म.
तुम्हाला ह्यांना पण शॉल, श्रीफळ आणि प्रोटीनचा डब्बा भेटलाय.
आता काय एवढा असा मोठा बायसेप करतो, एवढा असा काय नाही, जाणच होत नाही.
आता मोठा बायसेप आणि माझा पण.
ह्याच्या आधी किती डबे खाल्लेत ते, जाणच होत नाही.
हा, तर आता विषय निघाला आहे साडीचा. तर ही साडी मला आजच रिसीव्ह झाली आणि देवाच्या कृपेने असं झालं की मी विचार करत होते की मला आज तिकडे जाताना मी कोणती साडी घालू, आणि नेमकं मला ही साडी मिळाली पण. आणि मी लगेच ब्लाऊजला ॲक्च्युली लॉंग स्लीव्ज आहेत, फुल वर्कच्या स्लीव्ज आहेत आणि रेडीमेड ब्लाऊज आला.
महाराजाचीच कृपा, मी ही साडी घालायची इच्छा होती वाटतं. तर रेडीमेड ब्लाऊज आला, त्याच्यामुळे मी पटकन स्लीव्ज काढल्या आणि ह्याला स्लीवलेस काढला, कारण स्लीव्हमुळे थोडा लुक हे होत होता. तर बघा, साडी खूप सुंदर आहे आणि एकदम हे वर्क मध्ये बघा, तर ह्याला छान असं जरदोसी वर्क आहे आणि ब्लाऊज जरदोसी वर्क आणि ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता, ऑल ओव्हर ब्लाऊज वर्क आहे आणि स्लीव्ज पण एवढ्या स्लीव्ज आहे त्याच्या स्लीव्हजला पण पूर्ण वर्क आहे.
कसलं?
तर मला तरी साडी खूप जाम आवडली आणि पार्टी खरं सांगायचं तिथं छान लुक येत होता ना साडीला.
बरा येत होता.
काठपदर घालायला पाहिजे होती का?
अरे नाही रे, छान वाट. तू तू कुठली पण घाल, साडी घाल, कसली बी साडीमध्ये चांगली दिसते.
हा, तर पार्टी वेअर साठी ना, तर पार्टी वेअर साठी परफेक्ट लुक गेला ह्या साडीचा आणि खरंच खूप सुंदर आहे कलर कॉम्बिनेशन आणि ऑल ओव्हर साडीमध्ये ना हे असं आहे. तर ही साडी मला रिसीव्ह झाली अंकी साडी ज्वेलरी कलेक्शन ह्यांच्याकडून, तर खूप सुंदर आहे. त्या ताईंकडे ना, त्या ताईंच्या आतापर्यंत जेवढ्या पण मला साड्या आल्यात ना, खरंच एक से बडके एक आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून तुम्ही ती साडी त्यांच्याकडच्या कुठल्याही साड्या तुम्ही बुक करू शकता. आवडली असेल तर ही तर नक्कीच घ्या, मला तर खूप आवडली, जाम आवडली. अजून तर फॉल नाही, पिको नाही, काहीच नाही, पण मी घातली, <laughs> उद्घाटन केलं.
भारी वाटते पण.
हा, खरंच खूप छान आहे. म्हणजे पार्टी वेअर आहे, एक स्टँडर्ड लुक येत आहे, प्रोफेशनल लुक येत आहे. तर नक्की नक्की बाय करा. जर घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला तिथे शेअर करेन आणि त्यांच्याकडून नक्की बाय करा. हा स्क्रीनशॉट काढा आणि त्यांना टाका, म्हणजे त्या हे करतील. विषय असा आहे की आता माझ्या जवळपास 10:45, अजून मला स्वयंपाक करायचा आहे आणि तिथं होतं आम्हाला बरंचसं काय म्हणजे ज्यूस वगैरे, फ्रूट ज्यूस वगैरे असं होतं. पण मला आधी सगळ्यात आधी 10:45 वाजलेत, पण मला सगळ्यात आधी रील्स काढायच्या. शंभू गेल्या मम्मीकडे, शंभूला मम्मीकडे सोडलेलं, तो वहिनीसोबत येणार आहे. आधी मी रील्स काढणार आहे आणि त्याच्यानंतर जेवण बनवणार आहे, असा सगळा विषय आहे. चला
घे आधी जेवण बनव, मग रील्स कर.
आधी मला फोटो क्लिक करू. नाही हो, हे साडी घालून मला इरिटेट होतं जेवण आणि मळेल ही, एवढा लाईट कलर आहे, सगळं मळून जाईन. आजच्या दिवस 12-1 वाजता जेवण करू.
अरे मळू दे, एवढं काय.
आधी रील्स काढून घेऊ.
हे बुकी भारी वाटतं रे, मस्त वाटतं.
खूप सुंदर आहे, म्हणजे एवढं छान वाटतंय ना, मला फोटो काढायचे त्याच्यासोबत. <laughs>